नमस्कार मंडळी, आज मी शॉर्ट व्हिडिओमध्ये सांगितलं होतं की मी आज लाईव्हला येणार आहे, पण काय प्रॉब्लेम झाला, आम्हाला माहीत नव्हतं की हे असं काही नियम असतात की जेव्हा मी लाईव्हला गेले ना तर तेव्हा आम्हाला कळलं की 24 तास आधी आपल्याला सांगावं लागतं की आपल्याला 24 तासानंतर लाईव्हला जायचं आहे. हे मला माहीत नव्हतं आधीपासून, तर आम्ही आज गेल्यानंतर माहिती पडलं. तर मी मग आता करून ठेवलं आहे, तर मग मी उद्या संध्याकाळी 5 वाजता येईन. तर आता मी हे सगळं करून ठेवलेलं आहे. तर सॉरी मी आज नाही आले त्याबद्दल. आणि मला असं वाटत होतं की कोण येईल, मी येते लाईव्हला, पण तुम्ही पण याल की नाही याची मला काळजी वाटत होती. पण ठीक आहे, जेव्हा मला कमेंट आल्या की तुम्ही माझी वाट बघताय तर मग मला वाईट वाटलं थोडंसं, कारण की मी जाऊ शकले नाही. तर thank you तुम्ही पण, आणि thank you पण, आणि सॉरीसुद्धा की तुम्ही माझी वाट बघितली आणि मी आली नाही. तर हे तुम्हाला काय सांगायचं होतं, सरप्राईज पण द्यायचं होतं, तर आता ते सरप्राईज मी परत व्हिडिओमध्येच सांगते, कारण मी एक नवीन बिझनेस सुरू केलेला आहे, तर त्याच्याबद्दलच तुम्हाला सांगते. तर पूर्वाची ही जी साडी आहे ती साडी कशी आहे ती सगळं मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये ॲड करून दाखवते. तर पूर्वाच्या साडीपैकी ही साडी आहे बघा. त्याचं मटेरियल कोणतं आहे, हे प्राईस काय आहे, हे मी सगळं सांगते. आणि याच्यावरती ऑफरसुद्धा खूप छान आहे. तर ही आहे आपली साडी. तर याला ना बघा, याच्यावरती खूप सुंदर असे ना मोठे मोठे अशी डिझाईन आहे आणि बॉटल ग्रीन कलर आहे आणि त्याला बॉर्डर आहे बघा, इतकी मोठी बॉर्डर आहे, चांगली मोराची डिझाईन आहे, त्याला टेम्पल बॉर्डर आहे. हे बघा, अशी ही साडी आहे. ही बघा, खूप सुंदर आणि त्याचा पदर सुद्धा खूप छान आहे, एकदम शालू कसा असतो ना अगदी तसा दिसतो. आणि सॅटिन सिल्कची साडी आहे, एकदम सॉफ्ट आणि एकदम आपल्याला चापून चुकून बसते, इतकी सुंदर ही साडी आहे. कलर तर इतका सुंदर आहे ना, खूप सुंदर कलर आहे हा. तर ही एक साडी आहे, ही एक, ही आणि ही सेमच आहे ना ग. त्याची मरून कलरची बॉर्डर होती हां, आणि याची पण तेच आहे ना रेड, फक्त याच्यातली ना मधली डिझाईन आहे ना तीच फक्त वेगळी आहे. काय, आणि याच्यावरची जी फुलं आहेत ना ती जराशी छोटी आहेत आणि कॉपर गोल्डन असं आहे याच्यावर डिझाईन बघा. खूप सुंदर साड्या आहेत, एकदम सॉफ्ट आहेत आणि नवरीसाठी तर खरंच खूप छान आहे, लग्नासाठी वगैरे खूप चांगले आहेत आणि आपल्याला संक्रांतीसाठी तर खूपच छान आहे. आणि ही डिझाईन या साडीवरती मोठी आहे, प्रत्येक साडी थोडी वेगळी वेगळी आहे. तर आपल्याला या ज्या साड्या आहेत ना तीन आहेत बघा, तीन कलरच्या सेम कलरच्या आहेत या. आणि याचा शाईन बघा, शाईन तशी दिसते प्रणव, जशी साडी आहे तशीच. हा, तर याला ना झुमका झुमका डिझाईन आहे, याला फ्लावर्सची आहे आणि याला सुद्धा अशीच नक्षी आहेत, खूप सुंदर अशा तीन वेगवेगळ्या आहेत. आता याची बॉर्डर जी आहे ना ती मरून कलरची आहे आणि याची बॉर्डर जी आहे ती पिंक कलरची आहे आणि ग्रीनला पिंक कलरची बॉर्डरचं कॉम्बिनेशन इतकं सुंदर आहे ना, खूप सुंदर आहे बघा. तर आता बघा ह्या तीन वेगवेगळ्या प्रकारच्या आहेत या साड्या.
तीन ग्रीन कलर आहेत. हे बघा, आता तुम्ही बघा यातले फरक. हा हा ग्रीन, ग्रीनला पिंक कलरचा कॉम्बिनेशन आहे आणि याचा पदर वगैरे पण खूप सुंदर आहे. बघा, याचा जो पदर आहे ना, पिंक कलरचा आहे तो, हा असा पदर आहे. खूपच सुंदर पदर आहे. मी सगळ्या साड्या ना एकदम अशा शोधून आणलेल्या आहेत ना की ते आपल्याला कोणाला द्यावेशी वाटणार नाही, इतक्या सुंदर साड्या आहेत. आणि त्याचं ब्लाऊज पीस बघा किती छान आहे. ब्लाऊज पीस आहे त्याला, आपल्याला इथे दोन्ही बाजूला बॉर्डर असणार आहे, बॅकला आणि हाताला. पूर्ण ओपन नको करू पूर्वा साडी.
नाही, ठीक आहे ना, मी करते, मला करते.
एक नंबर, म्हणजे ब्लाऊज काय सुंदर आहे. साडी खरंच खूप छान आहे, एकदम मस्त साडी आहे. कलर काय आहे त्याचा, है ना, एकदम शालूसारखा आहे. आणि अशा ना मी भरपूर असे डिझाईन आणलेले आहेत, तर तुम्हाला मी दाखवते एक एक करून. ते मध्ये जे फ्लॉवर्स आहे, मेन म्हणजे याचा कलर कलर एकच नंबर आहे. मी सांगितलं ना, मी एक एक साड्या अशा निवडून आणलेल्या आहेत ना, खूप सुंदर अशा साड्या आहेत. तर हे आपले कलर आहेत. नवीन लग्न झालेल्या मुलींसाठी तर इतक्या छान आहेत ना. तसे आपले हे तीन कलर झाले. तर त्याच्यामध्येच हा कलर वेगळा आहे. पैठणी कलर जो आहे ना तो, हा पण इतका छान कलर आहे ना, खरंच खूप छान आहे. हे बघा, याला मोरपंखी कलरची बॉर्डर आहे आणि झुमका डिझाईन आहे. पूर्व नंतर जरी घडी घातलीस तरी काय हरकत नाही ग, कशाला एवढी हे करतेस? थांब. तर ही बघा, आपला हा पैठणी कलर आहे, सगळ्यांचा आवडीचा, आणि मोरपंखी कलरची बॉर्डर आहे. ही सुद्धा खूप छान आहे. आणि ह्याचा पदर सुद्धा सेम तोच आहे, जसं की मी तुम्हाला पिंक कलरची बॉर्डर दाखवली होती ना, तसा सेम टू सेम आहे हे. अच्छा, याची तुम्हाला प्राईस नाही सांगितली ना, तर ही साडी जी आहे ना ती 1150 रुपये याची प्राईस आहे. आणि आपल्याकडे ना जेवढे पण साड्या आहेत ना, तर त्याची एकदम व्यवस्थित मी असा रेट लावून दिला आहे. आणि त्याच्यावरती ऑफर काय असणार, तर एक मी मंगळसूत्र त्याच्यावरती देणार आहे. तर मंगळसूत्र तुम्हाला दाखवते. दाखव पूर्वा मंगळसूत्र. एकदम सुंदर सुंदर असे डिझाईन आहेत मंगळसूत्राच्या. तर दोन पद्धतीचे दोन डिझाईन आहेत आणि आणखीन दुसरी डिझाईन, ही एक डिझाईन होती आणि याच्यामध्ये बऱ्याच डिझाईन आहेत. हा, ही एक आहे, ही बघा, ही खूप सुंदर आहे हा डिझाईन. ही डिझाईन जी आहे ती कशी दाखवू ग?
दिसते.
दिसते का? किती सुंदर, इतकी सुंदर डिझाईन आहे ना ही. ही एक आहे. याच्यात सगळ्या वेगळ्या वेगळ्या डिझाईन असणार आहे का, एकसारखी नाही आहे. हे तुम्ही आरामात ना 1 ते 1.5 वर्ष वापरू शकता.
पण जर का तुम्ही असं ओकेशनली वापरलं तर आणि व्यवस्थित ठेवलं तर तुम्ही आरामात 1 ते 1.5 वर्ष वापरू शकता. हे तुम्हाला फक्त फ्री मिळणार आहे. आणि बुगडीसुद्धा आहे, ती दुसऱ्या साड्यांवर आहे, तर ते सुद्धा तुम्हाला दाखवते. तुम्हाला माहिती नाही, मुलींना खूप छान दिसेल. अच्छा.
ठेवू मग हे आतमध्ये?
नंतर ठेवू ग, आता तुला एवढी घाई काय आहे ठेवायची सगळं?
चालेल.
आता हा वेगळा कलर आहे, जो पूर्वाने नेसलाय ना तो कलर नाहीये हा. याला केरोसिन, आता हल्ली हल्ली हा नवीन नवीनच नावं यायला लागले कलरची. तर हा केरोसिन कलर आहे आणि त्याला ग्रीन कलरचं कॉम्बिनेशन आहे बॉर्डरचं. आणि त्याच्यामध्ये डिझाईन हीच आहे, ही कमळाचं फूल आहे आणि कॉपरची मध्ये डिझाईन आहे. पण इतक्या खूप सुंदर अशा साड्या आहेत आणि दोन्हीकडे बॉर्डर तुम्हाला सेम असणार, म्हणजे मोठ्याच बॉर्डर आहेत. तर ही एक साडी आहे, हा पण वेगळा कलर आहे, हा वेगळा कलर आहे. आणि त्या 3 ग्रीन कलरच्या साड्या आहेत ना, त्या 3 कलर सेम आहेत, बॉटल ग्रीन कलर आणि ती पैठणी कलर. असे किती कलर आहेत त्याच्यामध्ये? 1 2 3 6 कलर आहेत. आणि जी तुम्हाला साडी आवडली असेल ना तर तुम्ही त्याचा स्क्रीनशॉट काढा आणि आपल्या व्हॉट्सअपवर पाठवा, तुम्हाला सगळं देईन मी. आणि मग त्याच्यावरती तुम्हाला कोणती साडी आवडली तर ती सांगा. तर याची प्राईस असणार आहे सगळ्या साड्यांची 1150 रुपये आणि त्याच्यावरती तुम्हाला मंगळसूत्र फ्री असणार आहे. आणि बुगडीसुद्धा आहे, तर ते सुद्धा मी तुम्हाला दाखवते, पण ते दुसऱ्या साड्यांवर फ्री आहे. तर ते आता दुसऱ्या साड्या दाखवते. तर आता मी तुम्हाला 6 कलर दाखवले, जो कलर आवडेल तो सांगा. हां, आता आहे सगळ्यांच्या आवडीची चंद्रकोर साडी, चंद्रकोर पैठणी. तर बघा, सगळ्यात सुंदर, म्हणजे खूप सुंदर, मला इतकी आवडली नाही ही साडी. तर याचा कलर बघा किती छान आहे बघा. ही आहे मेहंदी कलर आणि त्याच्यामध्ये ही चंद्रकोर डिझाईन आहे. ही बघा, चंद्रकोर आहे आणि मोर आहे. असं जवळून दाखव रे प्रणव.
आणि त्याचा पदर आहे ना लाईट ग्रीन आहे, तू पूर्ण दाखव.
लाईट ग्रीनच दाखवला सांगितलं. तर हा असा आहे आणि त्याच्यावर ना दोन वेगवेगळ्या डिझाईन असणार आहे. तर ही बघा, ह्याच्यावरती हे आपले मोर आहे आणि मध्ये मध्ये एकदा मोर असणार आणि मध्ये मध्ये चंद्रकोर असणार.
खोल ना.
नाही काढायची नाही ग पूर्वा, कशाला काढायची, काढून पण शेवटी आपण वरूनच दाखवणार आहे ना. तर ही असणार आहे आपली साड्या. ही बघा, एकदम सॉफ्ट आहे, खूप छान साडी आहे ही, एकदम बॉडी हगिंग साडी आहे ते बघा. आणि याचा पदर इतका सुंदर आहे, खूप सुरेख अशी साडी आहे ही, खूप सुंदर साडी आहे. याचा पदर दाखवते.
हा याचा पदर आहे. सरळ कर, सरळ सरळ. तो उलट आहे, उलटी बाजू आहे का सरळ बाजू आहे?
नाही, सरळ बाजू. सरळ.
हा बघा, एकदम रिच कलर आहे आणि एकदम सुरेख अशी मी एक एक साडी ना अशी निवडून आणली आहे. भले ती एक पीस मिळाली ना तरी सुद्धा चालेल, पण मी तो पीस घेतला, मला मला स्वतःला खूप आवडली म्हणून. तर असं ही साडी आहे, खूप छान आहे हा ही साडी. आणि ही आहे 1250ला. ही 1250ला जाते. आणि ही चंद्रकोर सगळ्यांच्या आवडीची साडी आहे.
दे ना.
ही आहे. आणि ही आपली पैठणी, ही पैठणी आहे. तर तुला चंद्रकोर पहिली दाखवून दिले ना.
ठीक आहे.
आता या चंद्रकोरमध्ये सुद्धा बॉटल ग्रीन कलर मी मुद्दाम आवर्जून आणलाय, कारण की बघा किती सुंदर कलर आहे, का सुंदर कलर आहे. त्याची बॉर्डर पण खूप छान आहे. आणि हे बघा, त्याच्यावरती इतकी चंद्रकोर इतकी उठून दिसते. वरची बॉर्डर ना छोटीशी नाजूक आहे, एकदम नाजूक. आणि ही जी खालची बॉर्डर आहे ती मोठी आहे.
मोठा.
अशी ही साडी आहे, किती सुंदर साडी आहे ही चंद्रकोर, कुणी पण पटकन उचलेल अशी. तर ही 1250ला आणि ही पण आपली सॅटन सिल्कमध्येच आहे.
एक काम कर, हे बा असं दाखव, इथे पकडेल मी आणि ना त्याचा पदर पण दाखव ओपन करून, कळालं? त्याचा पदर दाखव.
हा हा याचा पदर आहे. जो मगाशी साडी दाखवलेली ना पूर्वा, तसाच आहे तो, तसाच पदर आहे त्याचा.
असं दाखव.
तर ही आहे, पण खूप छान साडी आहे ही, ग्रीन कलरमध्ये, बॉटल ग्रीन कलर आहे ती. ठीक आहे, तुम्हाला जी आवडली असेल त्याचा स्क्रीनशॉट काढा आणि 7 ते 8 दिवसामध्ये तुमच्याकडे साडी पोहोचेल. आणि हा आपला आहे चिंतामणी कलर, याच्यामध्ये इतक्या सुंदर सुंदर साड्या आहेत ना. डार्क ब्लूमध्ये त्याचा बॉर्डर आहे आणि चिंतामणी कलरची साडी आहे आणि कॉपर कलरची त्याच्यावर सिल्वर कलरची त्याच्यावरती चंद्रकोर आहे आणि खूप सुंदर आहे. ही सुद्धा साडी तुम्हाला 1250ला जाईल. आणि ह्याची डिझाईन बघा जवळून, प्रणव दाखव ना त्याची बॉर्डर कशी आहे. आणि ही त्याची ब्लाऊज आहे. ब्लाऊज आणि ह्याच्यामध्ये ना थोडा वेगळा कलरचा येतोय, पिंकिश येतोय ब्लाऊज. ब्लाऊज आणि पदर दोन्ही सेम आहे. ठीक आहे. आणि हा आपला आहे मस्टर्ड कलर, पैठणी आहे ही आणि पिंक कलरची त्याला बॉर्डर आहे, खूप सुंदर बॉर्डर आहे. हा सिल्वर कलरची बॉर्डर आहे, जवळजवळ थोडी गोल्डन पण नाही आणि सिल्वर पण नाही आहे, पूर्णपणे गोल्डन पण नाही आहे आणि पूर्णपणे सिल्वर पण नाही आहे. आणि त्याची ही चंद्रकोर आहे, ही पण खूप सुंदर साडी आहे. आणि याचा याचा पदर खूप छान आहे. हा पदर आहे आणि हा त्याचा ब्लाऊज पीस आहे. त्याच्यावर पूर्ण चंद्रकोर आहेत आणि चंद्रकोर ऑल ओव्हर असणार आहे साडीला. एक ही पण साडी बघा, एकदम सॉफ्ट साडी असणार आहे. कुणीही नेसा फुगत नाहीत अजिबात. हा कलर एक बघा, इतका सुंदर कलर आहे. या या हा पण कलर चिंतामणीच आहे, पण खूप सुंदर कलर आहे आणि वेगळीच साडी आहे ही.
चिंतामणीचा.
आणि हा सुद्धा ना मला एकच पीस मिळाला. हा एक पीस मिळालेला, असे 3-4 पीस मी ना सिंगल आणले, पण सुरेख साडी एकदम. तर हा आहे त्याचा पदर आणि त्याचा ब्लाऊज पीस आहे प्लेन रेड कलरचा आणि त्याच्यावर ब्लाऊज पीस काय आहे, सुंदर ब्लाऊज पीस आहे एकदम मस्त. त्याच्यावरती बुट्टे आहेत बारीक बारीक, हा पण साडीवरती ही डिझाईन असणार आहे. खूप सुंदर साडी आहे ही. ही पण साडी खूप छान आहे. ही झाली. आता आपली आहे ही चंद्रकोर आहे, त्याच तुम्हाला आधी दाखवून देते. चंद्रकोरमध्ये बघा किती डिझाईन आहेत. ही ग्रीन कलर पोपटी नाही, ग्रीन कलर आहे हा. आणि हा सुद्धा खूप छान आहे आणि त्याला रेड कलरची बॉर्डर आहे. बघा खूप छान आहे, मस्त एकदम पोपटी कलर, पोपटी कलर नाही, ग्रीन आहे आणि तो कसा डार्क ग्रीन आहे, बॉटल ग्रीन कलर, आणि हा ग्रीन कलर आहे, एकदम सुंदर कलर आहे. त्याच्यावरती रेड कलरची त्याला बॉर्डर आहे आणि रेडच कलरचं त्याला बघा पदर आहे आणि त्याचा ब्लाऊज पीस प्लेन आहे. ब्लाऊज पीस कसा आहे ग बघ, त्याचा ब्लाऊज पीस रेड प्लेन आहे ना,
मरून आहे थोडासा. नाही, रेड आहे.
मरून नाही, हा रेड आहे. खूप छान आहे साडी ही सुद्धा. त्याचा ब्लाऊज हे जातोय कलरचा आला, रेड कलरचा आहे. ही सुद्धा आपली साडी जाते ती सॅटिन सिल्कमध्ये जाते. तर ही सुद्धा आपली 1250ची साडी आहे. आणि म्हणजे जी चंद्रकोर आहे ती 1250ची आहे आणि ज्या आधी मी तुम्हाला दाखवल्या होत्या त्या 1150ची साडी होती. आणि ही सुद्धा ही ऑरेंज कलरची आहे, एकदम सुंदर साडी आहे. त्याला ग्रीन कलरचं कॉम्बिनेशन आहे. वरची बॉर्डर आहे ती छोटी आहे आणि खाली आहे ती मोठी बॉर्डर आहे.
हे बघा. ती मगाची आहे ती वरची बॉर्डर खालची बॉर्डर छोटी आहे आणि वरची मोठी आहे. वरची छोटी आहे ना? अच्छा, नाही, मगाची तुझ्या साडीची दाखवली होती.
हां.
हां, ह्या सगळ्या साड्यांना तसंच आहे मला वाटतंय. पैठणीला कशी आहे? पैठणीची
पैठणीला
सेम आहे वाटतं. थांब, दाखव. सेम बॉर्डर आहे.
हां.
हां, सेम बॉर्डर आहे. ही जी पैठणीची साडी आहे ना, त्याला वरची आणि ही खालची जी बॉर्डर आहे ते दोन्हीच्या दोन्ही सेम आहे. आणि ही जी बॉर्डर आहे ती वर छोटी आणि ही खाली आहे ती मोठी बॉर्डर आहे आणि ऑरेंज कलरची आहे. खूप सुंदर आहे. मी एका मुलीला बघितली होती, तर ही साडी तिने नेसली होती, खूप छान दिसत होती तिला. आणि एकदम सुंदर असा एक कलर आहे हा, खूपच छान कलर आहे. म्हणजे ह्या सगळ्यांमध्ये ही चंद्रकोर मला वेगळी भेटली, तर मी ती वेगळी आणली आहे. तरी बघा, ही मेहंदी कलरच आहे आणि त्याला ना मरून कलरची बॉर्डर आहे आणि ह्याची डिझाईनसुद्धा ना वेगळी आहे. ही बघा, त्यांच्यापेक्षा ना थोडी वेगळी डिझाईन आहे. याला पूर्णपणे फुलांची आणि वेलींची डिझाईन आहे बॉर्डरला आणि त्यांच्यापेक्षा ही बॉर्डर जरा मोठी आहे. आणि ही साडी जाते आपल्याला नंबर आहे तो. हां, हा त्याचा पदर आहे आणि प्लेन साडीचा ब्लाऊज आहे तो प्लेन आहे. ठीक आहे. तर त्याच्यावरती बुट्टी कसली असणार आहे ते तुम्हाला दाखवते. आणि सर्वात आधी कोणतीच साडी अशी नाही आहे की जी तुम्हाला आवडणार नाही, अशी कोणतीच साडी नाही आहे. इतकी सुंदर साडी आहे. ही साडी आहे ती एक की मला आवडली ना, खूप म्हणजे खूपच आवडली. ह्याचा जो मधला कलर आहे, प्रणव, हा कलर सेम तोच दिसतोय का जो आहे? नाही?
क्लोज करून.
पिल्लू, तुम्हाला त्रास देते बाळा.
चालू आहे.
आणि ही आहे आपली मोरपंखी कलर. खूप छान कलर आहे हा. खूप म्हणजे इतका सुंदर कलर आहे की बस रे बस. आणि ही सुद्धा तशीच आहे, सॅटिन सिल्कची साडी आहे आणि एकदम रिच पॅटर्न आहे. खूप सुंदर साडी आहे ही. एकदम असं वाटेल की ना शालूच नेसलाय आणि नवीन नवरीने नेसला ना तर मग बघायलाच नको, इतके सुंदर. म्हणजे हे कुणीही नेसली तर छानच दिसेल. त्याचा पदर किती छान आहे बघ, पदर किती सुंदर आहे आणि ब्लाऊज पीस पण एकदमच मस्त आहे. कापड खूप छान आहे याचं. आणि पूर्ण ना बुट्ट्यांनी भरलेली आहे. याला ना हजार बुट्टी म्हणतात. हा.
एकदम अशी सॉफ्ट साडी आहे.
Blouse piece.
Blouse piece किती सुंदर आहे बघा. ब्लाऊज पीस किती छान आहे. आणि त्याचा पदर, हा पदर आहे आणि ही साडी आहे.
पदर.
पूर्ण पूर्ण अशी भरलेली साडी आहे आणि मोरपंखी कलर, एकदम सुंदर कलर आहे हा. आणि कॉपर कलरचा बॉर्डर आहे आणि पूर्ण साडीला डिझाईन जी आहे ना ती कॉपर कलरची आहे. ठीक आहे. आणि मध्ये गोल्डन कलरच्या बुट्ट्या आहेत. ह्या बुट्ट्या ज्या आहेत ना त्या गोल्डन कलरच्या आहेत. खूप सुंदर साडी आहे.
नाही, कॉपरच आहे.
नाही, कॉपर नाही आहे, कॉपर ही आहे, हे बघ.
ओके ओके हां.
आता आहे ही साडी जी मी स्वतः नेसली आहे त्या साडीपैकी आहे. फक्त माझ्या साडीची जी बॉर्डर आहे ती पिंक कलरची आहे आणि ह्याची जी बॉर्डर आहे ती मोरपंखी कलरची आहे. प्रणव जरा थांबव. तर ही आपली संक्रांतीसाठी आहे, संक्रांत स्पेशल साडी. हा, एवढे ही अशी साडी आहे की ही थोडीशी फुगते पण, आणि काय टेन्शन नाही आहे. फुगणारी साडी जरी आपण नेसलं तर आपल्याला फक्त कॅरी करता आली पाहिजे, काळजी करण्यासारखं काहीच नाही आहे. मी दाखवते तुम्हाला म्हणजे. आणि नवीन मुलींसाठी तर एकदम छानच आहे. आणि हे बघा, मी तुम्हाला दाखवेल पुढे, व्हिडिओ सुद्धा दाखवेल आणि फोटो सुद्धा दाखवेल याचे मी काढलेले. याचा पदर असा आहे आणि याची बॉर्डर अशी एवढी मोठी बॉर्डर आहे बघा. ही डिझाईन आहे आणि हा त्याचा कॉन्ट्रास्ट कलर आहे. तर कॉन्ट्रास्ट कलरमध्ये ब्लॅक कलरला पिंक कलरचा कॉन्ट्रास्ट कलर आहे. आणि ही मी नेसलेली आहे ती एक आहे डिझाईन आणि एक हा ब्लू कलर आहे, सॉरी चिंतामणी कलर आहे हा बॉर्डरला आणि अशी डिझाईन आहे. ब्लॅक कलरची साडी आहे. हा परत ग्रीन कलरची बॉर्डर आहे आणि ग्रीन कलरचं त्याला कॉम्बिनेशन आहे आणि सेम पदर वगैरे सेम असं दे.
अरे हा प्रथमेश.
हा चल झालं. आणि ही तुम्हाला सांगितलं मी ती म्हणजे तीन, याच्यामध्ये तीन कलर आहेत आणि हवे तितके मागवू शकता तुम्ही. 10 कलर सुद्धा मागवू शकता. माझ्याकडे हे सुद्धा तितके आहेत आणि हे ग्रीन सुद्धा आहेत आणि हे सुद्धा आहेत. हवे तितकं मागवू शकता. हा उगाच आणि मी तुम्हाला साडी देताना उगाच खोटं बोलणार नाही. त्या बाकीच्या ज्या साड्या आहेत त्या अजिबात फुगत नाहीत नेसल्यानंतर, पण ही मात्र फुगते. तर जे कोणी असं माझ्यासारखे असतील तब्येतीने आणि त्यांना फुगणाऱ्या साड्या आवडत नसतील तर मग ते तुम्ही अवॉइड करू शकता. पण नेसायला काही हरकत नाही, बिंदास नेसायचे हो. काय आपल्या आयुष्यात दुसरं काय, नेसायचे बिंदास. हे बघा, मी तर नेसते, कडक असू दे साडी कोणती असू दे, बिंदास नेसायची, काही होत नाही, उलट छान दिसतं. तर ठीक आहे, फक्त आपल्याकडे तो कॉन्फिडन्स असायला पाहिजे, बाकी काही नाही. ठीक आहे.
आणि काय आहे, आपण भरपूर काय काय प्रयत्न करतोच आहे ना, प्रयत्न नाही करत असं आहे का? नाही ना. मग काय करू शकतो आपण? आवडत असेल ना कडक साडी नेसायला तर बिंदास नेसायची. आपण कधी बारीक होणार आणि कधी ती नेसणार? आता सगळ्यांची कदाचित आवडीची पण होईल, कारण की ही सगळ्यात कमी किमतीची आहे आणि सुंदर तितकीच आहे. ही सुरी दे ना प्रणव, बंद कर, बंद कर बरं. तर ही ज्याला खूप जास्त बुट्टे असतात ना, या साडीला हजार बुट्टी साडी म्हणतात. तर ही एक आहे. ही साडी खूप खूप खूपच सुंदर आहे. आणि ही बघा, याला आहे ना असे टेसल सुद्धा आहेत. खूप सुंदर साडी आहे आणि एकदम सॉफ्ट आहे. इतकी मस्त साडी आहे ना ही. मी सांगते का, मी आहे ना अशा एकूण एक साडी ना मी अशी आणली आहे की जी मला स्वतःला घालायला खूप आवडतील. आणि मी कधीच ना साडी, कुठली पण साडी घेईन आणि घालेल असं मी कधीच करत नाही. मला खूप आवडतात साड्या, पण मी नेसू शकत नाही हा प्रॉब्लेम आहे. बाकी मला साड्या खूप आवडतात. आणि हा आहे त्याचा पदर, पदर नाही ब्लाऊज, ब्लाऊज आहे. आणि हा त्याचा पदर आहे बघा, एकदम सुंदर पदर आहे, खूप सुंदर पदर आहे, एकदम रिच साडी आहे.
पदर.
आणि ही जाणार आहे 950 रुपयाला. म्हणजे सगळ्या साड्यांमध्ये ही साडी कमी किमतीची आहे. तर याला सुद्धा मंगळसूत्र मिळेल. आणि या बाकीच्या ज्या साड्या आता तुम्हाला मी दाखवल्या त्याच्यावरती तुम्हाला बुगडी आहे ती फ्री मिळेल. तर असं मी तर माझं हे जे कॉम्बिनेशन आहे साड्यांचं, जे कलेक्शन आहे, हे तुम्हाला कसं वाटलं? छान वाटलं का तुम्हाला? माझ्या साड्या आवडल्या का? आणि मी लाईव्हला नक्की येईल उद्या, उद्या 5 वाजता. मी एक मिनिट विचारते प्रथमेशला. प्रथमेश इकडे ये. चिक्कू कलरचा चालू कर जरा. याला बहुतेक आहे ना कोणता पीच कलरचे पदर आहे, त्याचा पीच कलरचा पदर आहे. आणि हा मधला ना पिस्ता कलरची साडी आहे, पण खूप सुंदर साडी आहे खरंच. आणि हे जे ना त्याचे टेसल्स आहेत ना ते खूप छान आहे, ते लावलेले नाही आहेत, ते साडीमधलेच जो धागा आहे ना त्याच्यापासून केलेले आहेत. थांबव रे जरा प्रथमेश, उद्याला तर बघूया जर का उद्या लाईव्हला जर जाता आलं तर जाईन. पण असं प्रथमेश तो काय म्हणतोय की आधी आपण बघूया की बाबा लाईव्हला जाता येतंय का, त्याच्यानंतर मग तू एकदा सांग, मग आपण जाऊ. मग मी तुम्हाला त्याच्यासाठी सांगते मी परत. पण आता मी परत नाही सांगू शकत की मी परत कधी लाईव्हला येईल, पण लाईव्हला मला यायचंच आहे, कारण की मी भरपूर अशा साड्या आणलेल्या आहेत, खूप छान छान कलेक्शन आणलेलं आहे. तर येणार तर आहेच मी, फक्त जे काही टेक्निकल इश्यू आहे ना ते जरा सॉल्व्ह झालं ना का मग मी येईन. तर तुम्हाला कसं वाटलं माझ्या या साड्यांचं डिझाईन, या साड्या वगैरे कसं वाटल्या तर नक्की कमेंट करून सांगा. तुम्हाला आवडल्या असतील तर जे दिलेला आहे व्हॉट्सअप नंबर त्याच्यावरती तुम्ही स्क्रीनशॉट काढून पाठवा. नंतर मग जे काय आहे ते तुम्हाला रिप्लाय दिला जाईल, त्याप्रमाणे मग सगळं बघू. तर असं सगळ्या साड्यांचा रेट आहे आणि साड्या रिझनेबल आहेत आणि खूप छान आहेत, तर तुम्हाला खूप आवडतील. तर आता परत भेटूया मग, बाय.